खरं तर गाडा मालकांवर 2 दिवसांपूर्वी एक दुःखाचा डोंगर कोसळला. राजू शेठ जवळकर यांचा हिंदकेसरी मन्या बैल, त्याचं आकस्मिक निधन झालं. काय सांगाल त्याबद्दल?
खरोखरच बैलगाडा क्षेत्रातील देव म्हणावं लागेल. मण्याची बारी पाहण्यासाठी आम्ही सुद्धा इथून आमचे मित्र असतील, आम्ही अनेक घाटावरती गेलो. मण्याची बारी म्हणलं की संपूर्ण घाट भरायचा. मण्याची जी पळताना मानाची पळ होती ती पाहण्यासाठी ना माणूस किती वेळ असं त्याच्याकडे बघत राहावा असं व्हायचं. परंतु आज तो मन्या आपल्यात नाही आहे. मन्या गेल्यामुळं नुसतं जवळकर नानांनाच दुःख नाही आलं, तर संपूर्ण बैलगाडा प्रेमींना, संपूर्ण बैलगाडा मालकांना दुःख झालेलं आहे. तरी या मण्याच्या जाण्याने जे संपूर्ण बैलगाडा क्षेत्रावर शोककळा पसरली, तर या मण्याला संपूर्ण बैलगाडा मालकांच्या वतीने आणि शौकीनांच्या वतीने मण्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
मोरे साहेब, जी दुःखद घटना घडली शेतकऱ्यांवरती आणि गाडा मालकीन, गाडा शौकीन असतील यांच्यावरती जे दुःखाचं सावट आहे तो म्हणजे सर्वांचा लाडका मन्याबाई. मन्याबाई आज आपल्यात राहिला नाही. मन्याबाईचं जे सर्वांना दुःख आहे, मी आमच्या धामणखेड ग्रामस्थांच्या वतीने, श्री मार्तंड खंडोबा देवस्थान ट्रस्ट सर्व विश्वस्ताच्या वतीने मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती, ओम शांती.